खोटं बोलून, रेतीन बोलून आपल्या पदरात काहीतरी पाडून घ्यायचा असा प्रयत्न या ठिकाणी झाला. पण या माणसाच्या डोक्यात एकच विचार आहे की मी जिथं जाईन तिथं चेअरमन पाहिजे. 2010ला आपण दिली तर परत या संस्थेची निवडणूक लागेल असं मला तरी वाटत नाही. तर मला 4.5 शिका मिळायला पाहिजेत. कुठलं गणित कॅल्क्युलेशन त्याने करून आणलं, पण त्यांच्या नावासमोरच्या डिग्र्या बघितल्या तर त्या डिग्रीमध्ये गणित हा विषय आहे बरं का. आणि म्हणून तो प्रस्ताव त्यांनी त्यांच्याबरोबर चर्चा करत असताना 7 शिक्का मोडून काढला आणि मला तुमच्याबरोबर यायला जमत नाही म्हणून उठून गेले. आणि म्हणून सर्व संचालकांनी जाहीर केलं की आपण स्वतः उभा राहायचं, आपल्या घरातलं कुणाला उभा राहू द्यायचं नाही आणि निवडणूक मिटवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचे. तरीही ज्यांना निवडणूक पाहिजे होते ते सर्व या ठिकाणीच या व्यासपीठावरती येऊन सभासदांची दिशाभूल करायचं आणि खोटं बोलून, रेतीन बोलून आपल्या पदरात काहीतरी पाडून घ्यायचा असा प्रयत्न या ठिकाणी झाला आणि तो आमच्या कानावरती आला. आणि म्हणून या ठिकाणीच त्या गोष्टीचा खुलासा होणं गरजेचं आहे. आणि म्हणून मला एक 2 मिनिटाचा वेळ तुम्ही द्या. त्यांनी या ठिकाणी ज्यांना चेअरमन व्हायचं आहे त्यांनी या सभेमध्ये भोगावती कारखान्याचे चेअरमन आणि संचालक आमच्याबरोबर बोलत नाहीत, निवडणुकीसंबंधी चर्चा करत नाहीत, म्हणून या संस्थेची निवडणूक सभासदांच्या माती मारली असा एक आरोप केला. सभासद बंधूंनो, गेले एक महिनाभर या निवडणुकीचा कार्यक्रम चालू असल्यापासून आम्ही अनेक नेते मंडळींच्या बरोबर चर्चा करतोय परिसरामधल्या. मागच्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या माणसाने आम्हाला मदत केली आणि ज्या ज्या माणसाने आम्हाला विरोध केला त्या सर्वांच्या बरोबर आम्ही बोलत आहोत आणि ही निवडणुकीची प्रक्रिया मिटवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही थोडंसं पुढे जायचा प्रयत्न करतोय. कारण या निवडणुकीला कमीत कमी 15 ते 20 लाख रुपयाचा खर्च येणार आहे. साखर कारखान्यामधून या निवडणुकीसाठी पैसे खर्च करायचे नाहीत. शिक्षण प्रसारक मंडळाची पैसे खर्च करण्याची सध्याची परिस्थिती नाही आणि म्हणून सभासदांच्या वरती या निवडणुकीचा भुर्दंड येऊ नये म्हणून आम्ही अथक प्रयत्न केले. 4 बैठका आम्ही या निवडणूक मिटवण्यासाठीच्या घेतल्या आणि ज्या बैठकीला इथं येऊन आमच्यावरती आरोप करणारी जी माणसं आहेत ती त्या बैठकीलाही हजर आहेत आणि समोर असणारे हे मीडियाचे प्रतिनिधी सुद्धा त्यावेळी आमच्या बरोबर होते. आणि म्हणून आम्ही काय प्रयत्न केलेत याचे पुरावे आमच्याकडे आहेत. पण सभासदांना काहीतरी खोटं नाटं सांगायचं आणि आपलं खोटं झालेलं नाणं आणि परत जागृत होतंय का, चालतंय का बघायचं, हा जो त्यांचा प्रयत्न आहे तो निश्चितपणानं या परिसरामध्ये असणारे सुज्ञ सभासद कदापि शक्य होऊ देणार नाही. तुम्हाला थोड्याशा दोन गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे की निवडणूक मिटवण्याच्या पहिल्या 3 बैठका झाल्या, त्याच्यामध्ये अगदी प्रत्येकजण जरा व्यवस्थितच आपल्यावर काही बाजू येऊ नये अशा पद्धतीनं बोलत होते, सांगत होते की आम्ही निवडणूक मिटवण्यासाठी काही करायला तयार आहोत, पण ज्यावेळी कुणी किती उमेदवार द्यायचे, कुणी किती सीट घ्यायच्या यावरती चर्चा चालू व्हायला लागल्यानंतर मात्र प्रत्येकाचे डोळे उंचावायला लागले, भुवया ताणायला लागल्या. आणि म्हणून माघारीच्या आदल्या दिवशी सकाळी 10 वाजता आम्ही सर्व संचालकांनी एकत्रित येऊन प्रत्येक पक्षाचे 2-3 2-3 असे महत्त्वाचे पदाधिकारी या बैठकीसाठी बोलवले. साधारण एक 2-2.5 तासाची चर्चा झाली. 12-12:30 वाजता एक तोडगा निघाला आणि त्याच्यामध्ये कारखान्यामध्ये सत्तारूढ असणाऱ्या सर्वच घटकांना मेजॉरिटीनं 7 सीट्स द्यायच्या आणि राहिलेल्या 6 सीट्स हे मागच्या वेळी आमच्या विरोधात कारखान्याला जे लढलेत त्यांनी त्यामध्ये 6 सीट्स घ्यायच्या आणि ही निवडणूक पूर्णपणे मिटवायची. आणि त्यासाठी सायंकाळी 5 वाजता परत एक बैठक घ्यायची आणि त्यांनी 6 नावं द्यायची आणि आम्ही त्यामध्ये 7 नावं घालायची. आणि एकूण 337 लोकांनी जे फॉर्म भरलेले होते त्यापैकी हे 13 बाजूला काढायचे आणि राहिलेले सर्व फॉर्म माघार घ्यायचे. प्रत्येक पक्षाची प्रत्येक नेत्यानं जबाबदारी घ्यायची असं ठरवून आम्ही 12:30 1च्या दरम्यान उठलो आणि 5 वाजता जमायचं हा निर्णय घेतला. त्यानंतर हे सगळे आमच्या विरोधात लढलेले, मग त्यामध्ये चरापले साहेब होते, धैर्यशील पाटील होते, त्यावेळची शेतकरी संघटनेचे आता शिवसेनेत असणारे प्रतिनिधी होते, शिवसेनेचे होते, भाजपचे होते, सगळे एकत्रित बसले आणि 6 सीटची चर्चा ज्यावेळी चालू झाली त्यावेळी धैर्यशील पाटलांनी पहिला प्रस्ताव त्यांच्या समोर ठेवला की कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आमच्या पॅनेलला जे मतदान पडलेलं आहे त्याची सरासरी बघितली तर मला 4.5 शिका मिळायला पाहिजेत. कुठलं गणित कॅल्क्युलेशन त्याने करून आणलं तर त्यांच्या नावासमोरच्या डिग्र्या बघितल्या तर त्या डिग्रीमध्ये गणित हा विषय आहे बरं का, पण या माणसानं कुठल्या कॅल्क्युलेशननं 4.5 शीट्स काढल्या की मात्र कोडा अजून आम्हाला उलगडलेले नाही. जसं त्या पण या माणसाच्या डोक्यात एकच विचार आहे की मी जिथं जाईन तिथं चेअरमन पाहिजे. 2010ला आपण दिली तर परत या संस्थेची निवडणूक लागेल असं मला तरी वाटत नाही. आणि म्हणून तो प्रस्ताव त्यांनी त्यांच्याबरोबर चर्चा करत असताना 6 सीटचा मोडून काढला आणि मला तुमच्याबरोबर यायला जमत नाही म्हणून उठून गेले. आणि मग त्यानंतर एक तासाभरानं भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांचा मला फोन आला. आम्ही वरती कारखान्याच्या मीटिंग हॉलमध्ये बसलेलो होतो. सर जरा खाली या गेस्ट हाऊसला, तुमच्याबरोबर चर्चा करायची आहे. मला वाटलं यांचं मिटलं वाटतं, बरं झालं बापू, आम्हाला आता 7 सीटा करायला पाहिजे. मी अतिशय आनंदानं खाली आलो तर त्यांचा प्रस्ताव वेगळाच. त्यांनी असा प्रस्ताव ठेवला की धैर्यशील गेले, चरापले गेलेत, नाही म्हणून सांगून गेलेत, आता शिवसेना आणि भाजपवाली आम्ही तुमच्या बरोबर येतो, आम्हाला 6 सीटा द्या आणि तुमच्या 6 सीटा द्या आणि आपण पॅनेल करूया. आता मला सांगा, हा जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव आमच्या समोर आल्यानंतर एका सेकंदात आमच्या नेत्यांनाही मी फोन केला नाही.